कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा अलिबाग तालुक्यातील तळेखार ते साळाव रस्त्याची दुरावस्था झाली आहे रस्त्याचे अर्धवट काम त्यात पडलेले मोठमोठे खड्डे आणि पावसामुळे झालेला चिखल यामुळे वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो या पार्श्वभूमीवर भाजपचे रायगड जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी रस्त्याची पाहणी करत ठेकेदाराला आहे मोहिते यांनी रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्याची मागणी केली असून याच विषयावर आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेऊन तक्रार देखील नोंदवली आहे आमदार दळवी यांनीही याबाबत संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्याचं समजतंय या रस्त्यावरून जेएसडब्ल्यू कंपनीची अवजड वाहने सतत येजा करत असल्यानं दुरुस्तीच्या कामात अडथळा निर्माण होतोय मात्र गणेशोत्सवापूर्वी रस्ता सुस्थितीत करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं महेश मोहिते यांनी स्पष्ट केलंय आहे तीन तारखेला साळाव कडून तळेखारकडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करायला मी स्वतः गेलो होतो त्यावेळेस तिथल्या स्थानिक ग्रामस्थांबरोबरसुद्धा त्या ठिकाणी चर्चा केली मी त्या रस्त्याची दुरावस्था पाहण्यासाठी पायी प्रवाससुद्धा केला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना होणारा त्रास असेल त्या ठिकाणी दुचाकीस्वार असतील त्यांना होणारा त्रास असेल त्याचबरोबर त्या ठिकाणी ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शेता जी खडी पसरलेली ती खडी जाऊन होणारा त्रास असेल हे सगळ्याच त्या ठिकाणी असलेल्या परिस्थितीचा मी आढावा घेतला त्यावेळी मी तिथे लोकांना आश्वासित केलं होतं की मी या संदर्भात आपले स्थानिक आमदार सन्मान्य महेंद्र शेठ दळवी यांच्याबरोबर चर्चा करणारे त्याचबरोबर एम एस आर डी सीचे ऑफिसर असतील जिल्हाधिकारी असतील यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करून कॉन्ट्रॅक्टदार याने कॉन्ट्रॅक्टर याने कशा पद्धतीने कामामध्ये सुधारणा केली पाहिजे लोकांचा त्रास कसा कमी होईल आणि काम कसं गतीने होईल याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे यासंबंधी चर्चा करेन त्या अनुषंगाने मी कालच सन्मान्य आमदार महोदयांना महेंद्रशेठ दळवी यांना भेटलो त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली कारण मतदारसंघातला हा विषय हा त्यांच्या मतदारसंघातला विषय हा अत्यंत गंभीर होत चाललेला आहे आणि लोकांना दिलासा दिला, दिला पाहिजे अशी विनंती मी त्यांना केली त्यांनीसुद्धा याची गंभीर दखल घेतली आणि माझ्यासमोर कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्याशी फोनवरून त्यांनी चर्चा केली जिल्हाधिकारी के महोदयांशी चर्चा केली एम एस आर डी सीचे जे अधिकारी आहेत त्यांनी या विषयामध्ये लक्ष घालून कॉन्ट्रॅक्टरकडून काम करून घ्यावं या संबंधीच्या सूचना द्याव्यात असं सुद्धा त्यांनी फोनवरनं सांगितलं त्याच्यामुळं लवकरात लवकर या हा रस्ता जो आहे तो रस्ता करण्यासंबंधीची कारवाई ती चालूच आहे पण पावसाचा जो पावसाचं प्रमाण त्याच्यामुळे रस्ता हा होण्यास काही अडथळे निर्माण होत आहेत जे एस डब्ल्यूच्या विशेष करून गाड्या ज्या आहेत त्या गाड्या रस्ता एका ठिकाणी बनवायला सुरुवात केली की त्याच्यावरून जे एस डब्ल्यूचा अति अवजड वाहनं जात असल्यामुळे सुद्धा रस्त्याची दुरावस्था होते हे वाहनं थांबवणं आणि मग रस्त्याचं काम करणं या सगळ्याच विषयामध्ये गांभीर्याने लक्ष घालण्याचं काम चालू आहे मला आशा आहे की लवकरात लवकर हे रस्त्याचं काम जे आहे ते सुरळीत होईल लोकांना होणारा त्रास कमी होईल आणि पुन्हा एकदा गणपतीच्या आधी गणपती उत्सवाच्या आधी हा रस्त्याचं काम जे आहे ते लोकांना समाधानकारकरीत्या पूर्ण झालेलं असेल एवढं मात्र निश्चित